नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की पोरांना सुट्टी. पोरं घरी असले का असा डोक्याला वैताग देते, एकतर मोबाईल तरी पाहत बसतेत, नाही तर उन्हामध्ये हिंडत तरी बसतेत. तर मी काय आयडिया केली आज, विराज दादा, तृप्ती आणि विराज दादाचा अजून एक मित्र आहे चिन्मय दादा, तर हे सगळे सकाळपासून उन्हात खेळत होते. त्यांना सांगितलं सावलीत बसून खेळा. आपण 4 वाजले, ऊन जरासं उतरलं, वाट्यावरती सावली आली की मस्त छान एक गेम खेळू. तर ते गेम खेळायला सगळेजण झालेले आहे रेडी. तर आजच्या व्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा आणि बघा आम्ही कुठला गेम खेळतोय ते. तर हा गेम खेळायला आमचा छोटूसा शिवांश पण रेडी झालेला आहे की नाही. शिवांशची तब्येत बरी नव्हती 2-4 दिवस झाले, तर आज शिवांश एकदम टणटणीत झालाय, मस्त आहे की नाही. तो आधीच बॉल घेऊन खेळायला लागलाय. तर मी तुम्हाला आता सांगणार आहे पुढे व्हिडिओमध्ये की कुठला गेम खेळणार आहे काय, मुलांना पण मी समजून सांगणार आहे कसा खेळायचा आहे. तर ते पण जरा एक्सायटेड आहे की उन्हामध्ये पण खेळायचं नाही, सावलीतच खेळायचं आहे, मोबाईल पण नाही खेळायचं आहे, TV पण नाही बघायचं आहे, तर खेळायचं काय. तर चला मंडळी, मी दाखवते तुम्हाला. त्याच्या आधी तुम्ही जर अजून आपल्या चॅनल सबस्क्राईब केला नसेल किंवा आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सगळ्यात आधी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला तुम्हाला मी खेळाबद्दल सांगते. हे बघा, इथं मी एक टप ठेवलेला आहे आणि इथं कडेला मी हिरवं नेट टाकलंय. कशासाठी, तर आपण इथं बॉलचा गेम खेळणार आहे. तर ते बॉल जे आहेत ते हलके आहेत, तर बॉल टाकल्यानंतर ते वाऱ्याने उडू नये आणि वारं कव्हर व्हावं म्हणून इथं हे नेट टाकलेलं आहे. तसं मुलांना मी आधीच सांगितलंय की आपल्याला कुठला गेम खेळायचा आहे, है की नाही चिन्मय दादा ये इथं.
हो. धर.
तर चला पोरांना एकाएकाने आपले आपले नावं सांगा. चला पहिल्यांदा चिन्मय दादापासून सुरुवात.
तृप्ती.
चिन्मय संतोष थोरात.
कितवीला आहे तू?
सहावीला.
खेळायचं ना गेम कसा आहे कळालाय ना? आपण मंडळींना पण सांगू. ए पोरी, तुझं नाव सांग.
Trupti Bharat Dengale.
अगं तू दिसतच नाही कॅमेऱ्यात.
Trupti Bharat Dengale.
कितवीला आहे तू?
पहिली.
जा आणतो बॉल पळ. तुझं नाव सांग रे दादा.
विराज बापूसाहेब डेंगे.
याला तर नुसता कॅमेरा घ्यायचा आहे. चल तू आधी माझ्याकडं चल, माझ्याकडं मी तुला घेते दादा, ते गेम खेळते ना. तर मंडळी आम्ही काय करणार आहे, ह्या चाळणीमध्ये जे बॉल आहेत तर याच्यामध्ये एकूण 10 बॉल आहेत. पोरांना माहिती ना किती बॉल आहे, मोजले का?
10.
हे बघा, काउंट कर का तू.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
असे हे 10 बॉल आहेत. तर हे जे बॉल आहेत हे या टपामध्ये टाकायचे आहेत. आधी विराज दादाला वाटलं लय सिम्पल आहे. विराज दादानी इथं उभं राहून टपाटप सगळे बॉल जे आहेत त्या टपामध्ये टाकले आणि तो म्हणला काकी मला आलं. म्हणलं अरे असं नाही, एक त्याच्यामध्ये ट्विस्ट आहे. तर तो ट्विस्ट काय आहे मंडळी पोरांनो, काय रे?
टप्पी टप्पी मारायची.
टप्पी टाकून
टप्पी नाही ग, एक टप्पा बॉल आहे. काय आहे, एक बॉलचा एक टप्पा घ्यायचा आहे आणि एक टप्पा मारून बॉल कुठे गेला पाहिजे, या टप्पात
एक टप्पा टप्पा
एक टप्पा टप्पा.
गेला पाहिजे. तर अंतर इथं बघा मंडळी, हे बघा इथून टाकायचंय. या ठिकाणी मार्क करण्यासाठी आम्ही ते खाली पायपुसणी ठेवली आहे गुलाबी कलरची आणि इथून आपल्याला एक टप्पा मारून बॉल जो आहे तो या टप्पामध्ये टाकायचा आहे. तर याच्यामध्ये आहे 10 बॉल, तर 10 बॉलचे 10 गुण. तर ज्याचे सगळ्यात जास्त गुण होतील, म्हणजे ज्याचे सगळ्यात जास्त बॉल या लाल टपामध्ये जातील टप्प्याने बरं का, तर त्याला मिळणार आहे एक किटकॅटची Cadbury विनरला फक्त.
KitKat.
बघू आता कोण विनर होतंय. चला व्हिडिओला सुरुवात करायची, खेळायला सुरुवात करायची.
हो.
हो.
चला बॉल ठेवा खाली.
चल तुझं फायनल.
एक नंबर कोण खेळणार? चिन्मय खेळणार. चला तर आता आपल्या खेळाला झालेली आहे सुरुवात. कर दादा सुरुवात, चल.
ना
नाही, चिन्मय दादाने मस्त सुरुवात केलेली आहे.
ना
<laughs> जाता जाता राहिला बा दादाचा बॉल.
दार.
ओ बाबा, नाही जिंकू शकत.
अरे 4 5 5 बॉल अशा प्रकारे फेल गेलेले आहेत चिन्मय दादाचे. अरे एक पण नाही गेला वा.
आता फक्त चार राहिले नाही बरं का, लास्टचे चार. तर एकच घे, एकच.
सातवा गेलाय.
एक गेला बर का. <laughs> बॉल किती होते
10.
हा.
नक्की का? मला 11 वाटले बर का.
नाही नाही.
अहो एक खाली पडलं ते आणलंय.
हा, आणि अशा प्रकारे चिन्मय दादाचे बॉल आपण आता काउंट करू.
एक.
ये एक.
टपात किती गेला? एकच बॉल टपात गेलेला आहे. चला आता
चला पुढे.
मी
2 नंबर. तर आता नंबर आहे तृप्ती डेंगळेचा. बघू आता तुरुबाळ काय दिवे लावते.
थोडासा इथं असं पाहिजे.
हा हा, त्याच्या खाली नाही यायचा. एक अशा प्रकारे फेल गेलेला आहे. अरे दुसरा थोडासा हुकलाय. हळू जरा हळू. 3.
पद बोटी गेली त्याच्या खाली तर जरा.
हा हा हा, तुरुबाचा एक पण बॉल अजून गेलेला नाहीये. 5 बॉल जवळपास होता. अरे तू टप्पा कुठं मारती, कसं खेळती डावखुरी पोरगी.
वर राहिले फक्त.
4च बॉल राहिले आहेत. अरे एक गेला बर का.
ओ, एक गेला.
<laughs> चिन्मय दादाचा आणि तुझा होणार आहे आता टाय. अरे 2.
ये मेला नाही माझ्यासाठी.
तर दुसऱ्या क्रमांकावरती आहे तृप्ती. वा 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 वा. तर चला टपामध्ये बघूया, दोन्ही पण रेडच गेले काय?
हा.
<laughs> वा वा वा. आता नंबर आहे विराज दादाचा.
माझा थोडा टक्कर आहे.
तर हा खेळाडू सगळ्यात लंबू आहे, त्याच्यामुळं चान्स आहेत की याचे बॉल जास्त जातील. हा, तुला काय खेळायचं? थांबा. हा सुरू.
Oh no.
tick tick 1 गेला फेल. अरे एक गेला.
Yes. Yes.
2.
Yes.
अरे विनर 3 गेला खाली. 4 बॉल. अरे
ये जास्त जिंकणार आहे बरं का.
अरे जाता जाता राहिला बरं का. अरे <laughs> किती बॉल गेलेले आहेत आता बघू आपण काउंट करू.
किती झाले? 1 2 3 4 5.
तर अशा प्रकारे 5 बॉल विराज दादाचे गेलेले आहेत. तर विराज दादाला किती गुण मिळाले? 5. तर विनर झालेला आहे विराज डेंगळे.
5.
तर मंडळी, अशा प्रकारे आपल्या खेळाचे जे विनर आहेत म्हणजे मिस्टर विराज डेंगळे, तर त्यांना आता बक्षीस देण्याची वेळ झालेली आहे. फक्त बक्षिसात थोडासा चेंजेस झालेला आहे. आमचं ठरलेलं होतं आधी व्हिडिओच्या सुरुवातीला की विनरला आम्ही देणार आहे कोणती रे, किटकॅटची कॅडबरी, पण आम्हाला किटकॅट कॅडबरी मिळाली नाही, तर त्याच्यामुळे आम्ही घेऊन आलेलो आहे 5 स्टार कॅडबरी. तर आधी आम्ही शिवांशच्या हस्ते देणार होतो, पण ती शिवांशच्या हातात गेल्यानंतर शिवांश काय ती सोडायला तयार नाहीये. तर म्हटलं चला मी माझ्या हस्तेच विनरचं या ठिकाणी अभिनंदन करते आणि तुला मी कॅडबरी या ठिकाणी देत आहे. तर मस्त छान कसं वाटतंय?
भारी.
ए पोरांनो, खेळ कसा वाटला?
मस्त.
चांगला.
आता तुम्हाला कॅडबरी नाही भेटली, नाराज नाही ना?
नाही.
नाही नाही, काही नाही, काही नाही मला.
का बरं? काय नाही ना? नक्की? मग आता पुढच्या वेळेस जेव्हा गेम खेळणार आहे आपण पुढच्या संडेला, त्याला काय करायचं?
पुढच्या वेळेस.
जिंकायचं आणि कॅडबरी मिळवायची. तर चला आपल्या पब्लिकला बाय करा, चला मंडळींना
हा,
बाय
बाय बाय.
बाय बाय मंडळी.
बाय.
तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला, आमचा आजचा खेळ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आवडला का रे?
हो हो
हो
मजा आली ना?
हो.
हो,
पुढच्या रविवारी आता आपण नवीन खेळ शोधून ठेवू. आता बॉलचा झाला संपला. तर चला मंडळी, बाय बाय. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय
बाय बाय
Bye
bye.
Bye.
bye.